मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते बदलापूर पश्चिमेकडील सोनिवली येथील नियोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा पायाभरणी समारंभ रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आला. 16 फूट उंचीच्या चौथऱ्यावर ब्रांझचा 35 फूट उंच आणि 25 टन वजनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही व इतर घोषणा केल्याने भारतीय जनता पक्षाला याचा फार मोठा फायदा मिळू शकतो अशी चर्चा ऐकायला मिळत आहे. यावेळी बोलताना आमदार किसन कथोरे म्हणाले की पुणे येथे या पुतळ्याचे काम पूर्णत्वास येत असून चौथऱ्याचे काम पूर्ण झाले तर एका महिन्यात सुद्धा हा पुतळा उभा राहू शकतो. या भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झाल्यामुळे आपल्याला हे यश आले आहे. स्मारकासमोरील जागेत विद्यार्थी वसतिगृह तसेच बाहेरगावाहून स्मारकाला भेट देणाऱ्यांसाठी निवारा केंद्र या ठिकाणी उभारले जाईल. या ठिकाणी असलेली कमान देखील नवीन आणि कायमस्वरूपी करण्यात येणार आहे. तसेच 6500 कोटी रुपयाचा नदीचा आराखडा देखील तयार केला जाणार आहे. त्यामुळे या स्थळाला हजारो लोकांचे पाय लागतील असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला. यावेळी उपस्थितांनी भाषणे करताना नियोजित पुतळ्याविषयी बोलणे अपेक्षित होते, मात्र आमदार किसन कथोरे हे प्रचारात कसे निवडून येतील यावरच जास्त बोलले.
आंबेडकरांचा पुतळा भव्य दिव्य असा बदलापूर शहरामध्ये उभा राहावा. आपला दुसराही पुतळा आपल्या शहरामध्ये आहे, पण या स्मारकाच्या ठिकाणी पुतळा उभा राहावा अशी सगळ्याच जणांची जी मागणी होती, या पुतळ्याचा आज खऱ्या अर्थाने पायाभरणी समारंभ. खरं म्हणजे ही एक संकल्पना कोणी मांडली नव्हती की मी नवीन आमदार झालो आणि सभागृहात जाण्याच्या अगोदर आम्ही दीक्षाभूमीला भेट दिली आणि त्याच टायमाला काय माहिती नाही मला, पण मनात आलं का आपण पण बदलापूरला कुठेतरी करता येईल का, असं एक मनामध्ये त्या टायमाला चित्र माझ्या समोर आलं आणि ते मनात सारखं राहिलं. आणि नागपूरवरून आल्यानंतर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती आणि सहज बोलून गेलो का आपल्याला उभं करायचं म्हणून. प्रश्न आला जागेचा. ही जागा खरोखर अडचणीची होती. कृषी उत्पन्नाला शासनाने जागा दिली होती, ती जागा त्यांच्याकडून परत घेण्यासाठी खूप अडथळे होते. त्या सगळ्या अडथळ्यावर मात करून MMRDAची, राज्य सरकारची, पणन मंडळाची सगळ्या परवानग्या घेऊन ही जागा आपल्या ताब्यात मिळायला बरीच वर्ष गेली. त्यामुळं ती काही टीका होत होती, मी अजिबात कधी त्याला उत्तरच दिलं नाही, कारण मला करायचं होतं आणि करायचं आणि मग सांगायचं. जागा मिळाल्यानंतर आपण याला दिशा द्यायला सुरुवात केली. परत नंतर निधीचा प्रश्न आला होता, प्रश्न निधी उभा राहिला.
आपले वास्तुविशारद त्या टायमाला कैलासवासी सतीशजी ओक यांनी तयार केलेला हा सगळा पूर्ण नकाशा तयार होता. आणि ते बांधण्यासाठी घुमट कोण करील, या घुमटाचे कारागीर शोधण्यासाठी मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरलो होतो, बाहेर बाहेर पण पाठवले होते, पण कारागीरच सापडत नव्हते, कारण ते फार किचकट काम होतं. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की लवकर आम्ही हात लावत नाही त्याला, कारण जर पडलं तर त्याच्यावर आमच्यावर परत आरोप होतात. आणि मग आम्हाला कारागीर भेटले तेव्हा ते पुन्हा वरचं मार्गी लागलं. त्याच्याकरता तो प्रवास खूप अवघड होता, पण तो सोपा झाला. आणि नंतर मग ऑटोमॅटिक सगळ्या प्रक्रिया पूर्ण होत गेल्या आणि पूर्ण झालं. आणि खरंच समाधान त्या टायमाला पहिली सुरुवात झाली त्याच टायमाला झालं. खरं म्हणजे ही 5 एकर जागा आहे. आपण सगळेजण हा पुतळा तुमच्या माहितीसाठी पण सांगितलं पाहिजे, पुण्याला जवळजवळ पुतळ्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. 25 टन वजनाचा पुतळा आहे, कमी नाही. आणि त्यामुळं माझी अपेक्षा ती होती की त्याचं फाउंडेशन मला माझ्या मनासारखं झालं पाहिजे. मग PWDच्या अधिकाऱ्यांना, कुडतरकर या सगळ्या मंडळींनी त्याची संपूर्ण जागेची पाहणी केली आणि मग फाउंडेशनचा निर्णय घेतला. ते फाउंडेशन आपलं जर एक महिन्यात झालं ना तर एक महिन्याच्या आत पण आपण पुतळा उभा करू शकू, काहीच अडचण नाही त्याच्यामध्ये. माझी तयारी तीच आहे, कारण जवळजवळ पुतळा एक महिन्यामध्ये आपल्याला मिळेल अशा प्रकारची पूर्ण तयारी आपली झालेली आहे. त्याच्या प्रक्रिया पण झाल्या, त्याच्या जाहिराती टेंडरच्या पण आलेल्या आहेत आणि त्यामुळे ती दिशा मिळून जाईल आणि पुतळा होईल. पण पुतळा बनतो ना ते खूप चांगला पुतळा बनतो, मग मला स्वतःला समाधान वाटेल. आज खरं मी त्यांना बोलवलं होतं, का पोहोचले नाही मला माहीत नाही, त्याची प्रतिकृती त्यांना सांगितलं होतं आमच्या लोकांना जरा दाखवली असती तर चांगलं आलं असतं. मला वाटतं चित्रफीत काहीतरी आहे ती दाखवणार आहेत. पण एक फार मस्त वैभव तयार होईल आणि बदलापूरला खऱ्या अर्थाने नतमस्तक व्हायला केवळ बदलापूरवासीय नाही, महाराष्ट्रातून माझा बाबासाहेबांना मानणारा भक्त त्या ठिकाणी पाय घेऊन नतमस्तक होईल, एवढं महत्वाचं स्थळ आपण करतोय. हे केवळ स्मारक नाही, हे स्थळ निर्माण करतो आपण. समोरची जागा पण आपण घेतोय, त्याच्यामध्ये काही अडचण नाही, कारण आपल्याला जागा कमी पडणार आहे, तोही प्रस्ताव तयार केलाय आपण. ती जागा आपल्या ताब्यात मिळाल्यानंतर याचा आता 10 कोटीचा आपण प्रस्ताव आपला गेलेला आहे. अजून बऱ्याचशा सुधारणा, नदीचा घाट आणि परिसर सगळा तो सुधारणा करून इथं येणारा भक्तगण हा त्या ठिकाणी जाईल आणि तो नदीमध्ये स्नान करून येऊन दर्शन घेईल, अशा प्रकारचं पण त्याच्यामध्ये आपण प्रयोजन करतोय. त्याचबरोबर इथं निवासी व्यवस्था होण्यासाठी हे समोरचा जो प्लॉट आहे तो घेतोय आणि त्या ठिकाणी निवासी सुद्धा बाहेरून आलेले जे बाबासाहेबांच्या दर्शनासाठी तीर्थस्थळासाठी त्यांना राहण्याची सुद्धा आपण व्यवस्था इथं करणार आहोत. माझ्या मनातून त्याचा दुसरा एक आराखडा मी करायला घेतलेला आहे, तो कमी नाही 100 कोटीचा आराखडा तयार करतोय. 1 ना 2 कोटीचा करत नाही. मी किती वर्षे मला माहीत नाही, पण माझ्या आराखड्यातला निधी 100 कोटी मंजूर करून या स्थळाला लागणारा भविष्यातला 5-10 वर्षाचा 15 वर्षाचा जेवढं डेव्हलप तुमच्या मनात येईल त्यांनी सूचना कराव्यात, त्याला निधी तयार करण्याची सगळी माझी किमया तयार आहे. मला अजिबात त्याच्यामध्ये अडचण नाही. तर निधी मला टप्प्याटप्प्याने मिळेल. एकदम 100 कोटी घेतला तर बरेच महाराष्ट्रातले माझ्यावर अजून आरोप होत बसते. सांगण्याचा उद्देश असा आहे की वास्तू उभी राहते, वास्तूची देखभाल करणं हे सोपं काम नाही. एवढ्या 5 एकर जागेला अजून पुढची 3-4 एकर जागा आपण जवळजवळ 8-10 एकर जागा करतोय. आणि भविष्याचा जर चांगला वेध आपण घेऊन जर करणार असो तर त्याला कायमस्वरूपी तरतूद व्हावी यासाठी आपण खूप चांगला आराखडा तयार करतोय. या स्थळाला बाबासाहेबांचे पदस्पर्श झालेत म्हणून घडले. तुम्ही आम्ही कोणीच नाही घडलो, मी कोणीच निमित्त आहे. या भूमीला त्यांचा पदस्पर्श झाल्यामुळं खऱ्या अर्थाने आपल्याला हे यश आलंय. काही कोणाचा हा विचार नाही. बाजूला आपण लगेच बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बरोबर जेवढ्या जेवढ्या सुधारणा आहेत त्या बाजूला जे आपण लायब्ररी उभी करतोय यामध्ये बाबासाहेबांचं पूर्ण जेवढं ग्रंथालय उभं करता येईल त्याच्यामध्ये डिजिटल ग्रंथालय सुद्धा, पुस्तकी रूपाने सुद्धा सगळ्या प्रकारच्या सुविधा आपण करण्याचा प्रयत्न करतो. लवकरच पूर्ण होईल ती. सर्वसामान्य माणसांना, माझ्या सर्वसामान्य नागरिकांना नागपूरला जाता येणार नाही, म्हणून ही बदलापूरची दीक्षाभूमी उभी राहते. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, हे मनातलं एक चांगलं महत्वाचं स्वप्न माझं पूर्ण होतंय, हाच माझं समाधान आहे. बाकी निमित्ताला मी आहे, बाकी सगळं यश आलंय ना ते तुमच्या सगळ्याच्या प्रार्थनेने. या ठिकाणी भंतेजी दर मला वाटतंय आठवड्याला किमान 2-2 3-3 क्लासेस घेतात. मला बरं वाटायला लागलं ते, तर आमची मुलं पण पुढची बाबासाहेबांचा विसर कधी पडू नये त्यासाठी मुलं सुद्धा तयार होत असतील तर नक्कीच त्याला कुठेतरी आपण दाद दिली पाहिजे. आणि म्हणून भंतेंचा निवास सुद्धा आपण केलंय. आणि सगळ्या अजूनही बऱ्याच मनातल्या संकल्पना आहेत, जसजशा समोर तुम्ही याल त्या टायमाला एक एक वेगळं तुम्हाला सांगत राहील. हे स्थळ केवळ इथं नाही, आपल्या नदीला केवळ घाट नाही, आपल्या नदीचा आराखडा केलेला आहे. आता तो सेंट्रलला जातोय आपला 6,500 कोटी रुपयाचा.
नदीचा पूर्ण खोलीकरण, नदीच्या दोन्ही बाजूला प्रशस्त अशा गार्डन, चांगल्या प्रकारच्या सुसज्ज अशा व्यवस्था अशा पद्धतीने होईल की या स्थळाला भेट देणारा 100, 200, 500 लोकांचा लोंढा नसेल, हजारो लोकांचे पाय या ठिकाणी लागतील आणि त्या टायमाला माझं खरं समाधान होईल. आता माझं अजूनही समाधान झालं नाही पूर्ण, तुम्हाला वाटतंय, मला पूर्ण अजिबात वाटणार नाही. मी आताच आमच्या कुडतरकरांना सांगितलं की कमानीचं पण एक डिझाईन चांगलं बनवा ताबडतोब आणि त्याचंही काम सुरू करा, त्यालाही लगेच निधी देतोय, कारण कमान आपल्याला आता नवीन पद्धतीने जी आहे ती पण चांगल्या पद्धतीने बांधण्याचा एक कायमस्वरूपी, परत तिला हात लागायला नकोय अशा प्रकारचं करा. अजूनही तुमच्या मनात कोणाच्या असतील त्यांनी सूचना करा, लेखी स्वरूपात द्या, तोंडी सांगा, फोनवरून सांगितलं तरी चालतील, निधी कमी पडणार नाही. बाबासाहेबांच्या घटनेने जे आपल्याला अधिकार दिलेत ना त्याचा पुरा वापर करून इथं लुटून आणू आणि इथं उभं करू. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याची कुठलीच गरज नाही. एकच आहे फक्त की कोणी आला तरी त्याने त्याचा सन्मान राखा, कोणाला इथं अपमानित होऊन पाठवू नका. एखादा एखादा रागवला ना तर आपण संयम ठेवा आणि त्याला समजून सांगा.
तुम्हाला काय वाटते, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा तसेच इतर घोषणा केल्याने भारतीय जनता पक्षाला याचा फायदा मिळू शकतो का? याबाबत कमेंट्स करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat News channel subscribe, like आणि शेअर करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.